या पाच लोकांवर अजिबात दाखवू नका दया आणि प्रेम, तुम्हीच सापडाल अडचणीत. गरुड पुराणात जीवन जगण्याचे नीती आणि नियम सांगितले आहेत. तसेच कर्मानुसार मृत्यूनंतरची परिस्थिती सांगितली आहे. अशा पाच लोकांबद्दल जाणून घ्या ज्यांच्यासोबत दयाळूपणा आणि प्रेम दाखवल्यास तुमच्या आयुष्यात समस्या वाढू शकतात. रागीट स्वभावाच्या लोकांसोबत. गरुड पुराणात सांगितल्यानुसार जे लोक रागीट स्वभावाचे असतात त्यांच्यावर दया प्रेम दाखवू नये. अशा लोकांसोबत आपण शालीनतेने राहिले तर ते आपल्याला कमजोर समजू लागतात. तसेच आपल्यावर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. अशावेळी वाईट आणि उग्र स्वभावाच्या लोकांसोबत कठोर राहणेच योग्य ठरते. यामुळे आपल्याला नंतर अडचणींचा सामना करावा लागत नाही. आळशी लोक. आळशी लोकांना अजिबात दया प्रेम दाखवू नये असे गरुड पुराणात सांगितले आहे. असे लोक हे निष्काळजी असतात. तसेच प्रत्येक काम ते काही ना काही कारण दाखवून टाळतात. अशा वेळी या लोकांवर दया आणि प्रेम दाखवणे व्यर्थ असते. यामुळे त्यांच्यासोबत नेहमी कठोर राहावे. दया प्रेम दाखवले तर ते आणखीच निष्काळजी होतील. नोकरांसोबत. अनेक लोक हे नोकरांवर प्रेम आणि दया दाखवतात. मात्र असे केल्याने तुम्हालाच समस्या निर्माण होऊ शकतात. अशाने नोकर मित्राप्रमाणे व्यवहार करू लागतील. यामुळे तो आपला अपमान देखील करू शकतो. यासोबतच आपल्या आज्ञेची अवहेलना देखील करू शकतो. यामुळे नोकरांसोबत नेहमी कठोरच राहायला हवे. महिलांसोबत. महिला या घराला घरपण देत असतात. महिलेच्या मनात आले तर ती घराला स्वर्ग बनवू शकते, अन्यथा ती घराला उद्ध्वस्त देखील करू शकते. घरातील महिला एकजूट होऊन राहत असेल तर त्यांच्यासोबत थोडे कठोर राहावे. त्यांच्यासोबत नेहमी प्रेमाने राहिलात तर वेळ आल्यावर त्या आपल्या हिशोबाने वागू लागतील, मनमानी देखील करू शकतात. ढोलक किंवा इतर वाद्यांसोबत. ढोलक आणि इतर वाद्ये प्रेमाने आणि दयाळूपणे वाजवली तर त्यांचा आवाज कधीच चांगला येणार नाही. पण जर तुम्ही त्यांना जोरात मारले, वेगाने मारले तर तुम्हाला हवा तसा आवाज येईल. यामुळे त्यांच्यावर दया प्रेम दाखवून तुमचेच नुकसान होईल.